नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाविकास आघाडी आणि महायुतीचे गलिच्छ राजकारण सर्वांनीच बघितले. ही परिस्थिती मनसेसाठी पोषक आहे. आम्ही समोरे सहाव्या दोषेने जागा विधानसभेत लढणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही विरोधात आम्ही उमेदवार उभे करणार असल्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मनसे महायुती महाविकास आघाडी नाही असेही त्यांनी शनिवारी स्पष्ट केले. तर विधानसभेच्या निवडणुकीच्या चाचपणीसाठी Raj Thackeray 3 दिवसापासून विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. नागपूर जिल्ह्यातील पदाधिकारी आणि इच्छुकांच्या भेटी दरम्यान पत्रकारांशी बोलताना ठाकरे म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सरकारला फायदा होईल असं वाटत नाही. लोकांना काय हवे आहे? त्यांना काम द्या, त्यांना फुकटचे पैसे ते मागत नाहीत. शेतकरी फुकट वीज मागत नाही, मत पाहिजे म्हणून ते मोफत देतात. लोकांनी दिलेल्या कारचे पैसे ते वाटप करत आहेत असं देखील ते म्हणाले. आणि असे चालू असणार तर कसं होणार असं देखील त्यांनी म्हणाले. मध्य प्रदेशात लाडकी बहीण योजनेमुळे यश मिळाले असे नाही, त्यांना इतर कारणे असतील. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाला, दुसऱ्या महिला कदाचित जाईल, तर त्यानंतर काय फायदा होणार हे देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.